लोकसभा निवडणुकांचा बिगुल वाजू लागताच एनडीए आणि युपीए गटात हालचालींना सुरुवात झाली. मात्र राष्ट्रवादीचे अध्यक्ष शरद पवार आणि भाजपचे पंतप्रधान पदाचे उमेदवार नरेंद्र मोदी यांच्या भेटीच्या चर्चेनं सध्या दोन्ही गटात वादळ उठलंय.
शरद पवार आणि नरेंद्र मोदी, राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष आणि दुसरे भाजपचे पंतप्रधान पदाचे उमेदवार, या दोघांच्या भेटीने राजकीय वर्तुळात भुवया उंचावल्या नसत्या तरच नवल होतं आणि झालंही तसंच. मोदी पवार भेटीच्या वृत्तानं एनडीए आणि रालोआच्या गटातून लगेचच प्रतिक्रिया उमटल्या. सुरुवात केली राष्ट्रवादीनं. भेटीचं हे वृत्त निराधार आणि खोडसाळपणाचं असल्याचं ट्विट शरद पवार यांनी केलं. त्या पाठोपाठ लगेचच एनडीए सोबत जाण्याचा प्रश्नच येत नाही असं राष्ट्रवादीचे प्रवक्ते नवाब मलिक यांनी स्पष्ट केलंय.
आज वर्तमानपत्रामध्ये बातमी छापून आलेली आहे. हे सगळे बिन आधारची बातमी आहे, याच्यात अजिबात सत्य नाही. कुठल्याही प्रकारची मीटिंग पवार साहेब मोदी यांच्यात झालेली नाही आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष कधीही भाजप सोबत जाणार नाही. निवडणुकीच्या आधी पण आणि त्यानंतर पण जाण्याचे प्रश्न होत नाही.
राष्ट्रवादीकडून भेटीचं खंडन करण्यात आलं तर शरद पवार मोदी भेटीवर भाजप नेत्यांनी जास्त बोलणं टाळलं. लोकसभेतील भाजपचे उपनेते गोपीनाथ मुंडेंनी पवारांना एनडीएत जागा नाही असं केलं. पण सूत्रांच्या म्हणण्यानुसार नितीन गडकरींनी शरद पवारांशी असलेल्या संबंधाचा फायदा घेत राजनाथ सिंग यांचं निवडणुकीनंतर एनसीपीशी हातमिळवणी करण्याबाबत मन वळवल्याचं बोललं जात आहे. तर महायुतीतले आठवले मात्र पवार एनडीएत आल्यास फायदाच होईल असं म्हणतायत.
की आम्हाला काय राष्ट्रवादी किंवा दुसऱ्या इतर काँग्रेस सोबत असणारे युपीए मधल्या कुठल्या पक्षाची आम्हाला गरज भासणार नाही. आमची काही राहील की जर ते आले तर आम्ही काही एनडीए सोडून जाणार नाही.
तर असंगाशी संग नको असं म्हणत सामनाच्या अग्रलेखातून शिवसेनेनं राष्ट्रवादीवर तोफ डागली. युपीएच्या बुडत्या जहाजावरून उड्या मारणाऱ्या उंदरांसाठी एनडीएचे दरवाजे उघडले जाणार नाहीत, निदान राज्यात तरी नाही असं म्हणत सेनेनं पवारांच्या समावेशाचा मुद्दाच फेटाळून लावलाय. भाजपचे ज्येष्ठ नेते गोपीनाथ मुंडे, प्रदेशाध्यक्ष देवेंद्र फडणवीस यांनीही शरद पवारांना सोबत घ्यायला तीव्र विरोध केलाय. जागा वाटपाच्या विलंबामुळे राष्ट्रवादी काँग्रेसवर वैतागली आहे. त्यातच पवारांची मोदींशी भेट झाल्याच्या वृत्तामुळे काँग्रेसवर चर्चेसाठी दबाव निर्माण करण्यात राष्ट्रवादीला यश आलंय. मात्र नव्या भिडूच्या समावेशाच्या चर्चेनं भाजपच्या गोटात काहीसे मतभेद असल्याचं चित्र निर्माण झालंय. ब्युरो रिपोर्ट, मी मराठी.
मी मराठी विशेषमध्ये वेळ झाली ब्रेकची. भेटूयात पुढल्या भागात. पाहत रहा मी मराठी.